आज आपण बनवतोय चिंबोऱ्यांचा झणझणीत असा रस्सा. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा ह्या चिंबोऱ्या आणलेल्या बाजारातनं आणि ते आता मी साफ करून घेते, म्हणजे त्याची कवटी काढून घेते. काही लोक कवटी नाही काढत, तशा पण शिजवतात, पण ह्या मी अशा पद्धतीने शिजवते. तर त्याच्यासाठी आता इकडे चिंबोऱ्या साफ होत आहेत तोपर्यंत आपण इकडे वाटण करून घेऊ. वाटण्यासाठी भरपूर असा कांदा, खोबरं, मिरची, आलं, लसूण, धने, जिरं, राजिना असे घेतलेले आहेत. तर सगळे मसाले आपण आता पहिल्यांदा हे भाजून घेणार आहेत. ह्याच्यामध्ये खडे मसाले होते ते पण आपण सर्व भाजून घ्यायचे आणि छानपैकी असं वाटण करायचे. आता मसाले पण छानपैकी असे भाजून घेतलेले आहेत आणि आता वाटण इकडे आता करून घेतोय. पण मसाले आता हे वाटण आहे ना, खोबरं वगैरे ते तेलामध्ये तळून घ्यायचे पहिल्यांदा. कांदा, खोबरं, लसूण, आलं वगैरे ते तेलामध्ये परतून घ्यायचे आणि मग त्याचं हे वाटण बनवायचे. आता इकडे वाटण बनवतोय तोपर्यंत आपण ज्या साफ केलेल्या चिंबोऱ्या आहेत ना ते एका पॅनमध्ये घेतलेले आहेत. इथं गॅस लावलेला नाही मी अगोदर, आणि हे ठेचलेलं लसूण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेतोय. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकायचे, पण शक्यतो नॉनव्हेज तिखटच जास्त चांगलं लागतं. तर झणझणीत असा रस्सा करायचा म्हणून मी चार चमचे लाल तिखट टाकलेले आहे, हळद टाकले, मीठ टाकलं आणि वरून हे तीन पळ्या तेल टाकून घेतलं. आता हे सर्व मसाले अगोदर एक जीव असं करून घ्यायचे, म्हणजे छानपैकी असं मिक्स करून घ्यायचे, सगळ्या चिंबोऱ्यांना व्यवस्थित लागतील असे. आणि नंतर आपण गॅस लावून त्याच्यावर झाकण ठेवायचे. गॅस इथे स्लो ठेवायचा आणि मग झाकण ठेवायचे. आता थोड्या वेळात त्याला असा छानपैकी अशी तेल सुटायला लागतं आणि नंतर आता आपण त्याच्यामध्ये रस्सा करायचा ना आपल्याला, म्हणून त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहेत. तर ज्याप्रमाणे आपल्या घरात माणसं असतील त्याप्रमाणे रस्सा इथे बनवायचे. आता इथे उकळी आल्यानंतर आपण ते वाटण टाकणार आहे. तिथे वाटण जरा भरपूरच वापरायचं आहे, छानपैकी ग्रेव्हीचं असं वाटण तयार होतं. आणि आता आपला चिंबोरीचा रस्सा आता तयार झालेला आहे. यालाही उकळी येऊन द्यायची, जवळजवळ अर्धा तास त्याला याला शिजवून द्यायचे. आणि बघा तडीदार असा छानपैकी रस्सा आपला झणझणीत असा बनलेला आहे. मग तुम्ही ते चला मग आता चिंबोरी आपला बनलेले आहेत, या मग जेवायला.